Hi hello, welcome back to another video. मी पायल स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनल Payal Vlogs Lifeमध्ये. कसा आहे सर्वजण? मस्त मज्जात ना? मी खूप दिवसानंतर आज ब्लॉग शूट करते. तसं तर ना डेली ब्लॉग शूट करायचं म्हणलं का होत नाही आहे मला. मिनी ब्लॉग मी डेली टाकत असते, बट लॉंग व्हिडिओ मी बनवते, पण ते नंतर एडिट करायला खरं तर मला वेळ भेटत नाही अजिबात. आणि माझ्यापाशी ना असे बरेच 3 ते 4 असे ब्लॉग असतील ते पेंडिंगमध्ये आहेत आणि एडिटिंग वगैरे अजून झाली नाही त्याची. तरी पण मी ब्लॉग करत असते, पण जेव्हा होईल तेव्हा मी ती अपलोड करत असते. तर आता आम्ही चाललो आहे गावी. हे बघा इथं बुगू बसलेला आहे. पिलू हाय कर. हाय. सो आता आम्ही चाललोय गावी. तर गावी जाण्याचं कारण असं आहे की शुक्रवारी ना जागरण गोंधळ आहे, तर जेजुरीमध्ये आम्ही देवापाशीच करायचं ठरवलंय. सो मग तिथं आहे आणि आता आम्ही चाललोय. आज आहे बुधवार आहे. आज आम्ही बुधवारी संध्याकाळी निघालोय, म्हणजे की उद्या तिथं गेल्यानंतर ना जे लागतं सामान वगैरे सगळी तयारी वगैरे, त्यानंतर बोकडं आहे सो मग त्यासाठी मसाला वगैरे सगळा लागतो. सो मग त्याची सगळी वगैरे तयारी करायची उद्या जाऊन. तसं तर माझ्या सासूबाईंनी सगळं केलेलं आहे, म्हणजे की चटणी केलेली आहे, त्यानंतर काय सामान लागतं ते सगळं सामान आणलेलं आहे त्यांनी. बऱ्यापैकी त्यांनी अर्ध्यापेक्षा जास्त अर्धा काम केलेलं आहे त्यांनी. तर आता आम्ही गेल्यानंतर उद्या थोडे छोटे छोटे काम असतात ते करायचे बाकी आहेत. ते केल्यानंतर ना परवा दिवशी शुक्रवारी ना आमचं जागरण गोंधळ आहे. खरं तर लग्नाच्या नंतर लगेच जागरण गोंधळ असतो, पण आमचं काही केलंच नव्हतं. तर आता 3 वर्ष झालेत लग्नाला. आता करू नंतर करू आणि असं करत करत 3 वर्ष झाले. सो मग म्हणलं की चला आता फायनली करून टाकू. तर आम्ही देवाला गेलो होतो तुळजापूर आणि बरेच असे देवदेव केले. तर ठरलं की आमचं की आता आपलं जागरण गोंधळ करून टाकू. तर 2 बोकडं आहेत, एक तर तुळजापूरचं आणि एक खंडोबाचं. तर देवापाशीच आम्ही जागरण गोंधळ करणार आहे आणि बोकडं आहेत 2. तर प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि आता आम्ही गाडीमध्ये बसलोय बघा. तर इथं बुगू बसलेला आहे आणि ह्यांनी गेलेत तिकडे झुडिओमध्ये. तर मम्मी पप्पांनी कपडे घ्यायचे असतात आम्हाला, म्हणजे की आयर करायचं असतो असं काहीतरी असतं. सो मग मम्मीने सांगितले की तुम्ही तिथूनच कपडे घ्या, मी पैसे पाठवते. तर खरं तर मी म्हणले की मला ड्रेस वगैरे काही नको, कारण भरपूर ड्रेस झालेत आणि आता रिसेंटलीच मी 2-3 ड्रेस घेतले होते. सो मग मम्मीला म्हणले की नको, कशाला पैसे वगैरे खर्च करायचं असं तसं मी म्हणली त्यांना. सो मग मम्मी म्हणली की चालते, मी तुला साडी आणते इथूनच, घरी ठेवलेल्या असतात नवीन साड्या. सो मग म्हणले की मी तिथूनच साडी घेऊन येते तुझ्यासाठी. चालते म्हणलं साडी आणा, काय फंक्शन वगैरे असलं का घालायला होतं. तसं तर मी डेली साडी घालत नाही.
तर मला तर साडी आणणार आहे मम्मी आणि बुगूसाठी आणि ह्यांच्यासाठी कपडे घे असे बोलले. मी नको म्हणली, माझं नाही तर हे तर खूप नको म्हणत होते, कशाला कपडे वगैरे असं तसं, पण ते माणसात चांगलं दिसत नाही. तर ह्यांनी तर खूप बोलले की कशाला कपडे वगैरे आणि उगाच कशाला खर्च, तर तरी पण मम्मीने खूप हट्ट केला. सो मग ह्यांच्यासाठी आणि बुगूसाठी कपडे घ्यायचे आहेत. आणि आम्ही थांबलो इथं गाडीमध्ये, कारण नाही तर नो पार्किंगला गाडी लावलेली आहे. तर हे म्हणले की जुडीमध्ये मी बघून येतो की कलेक्शन आलेलं आहे काय नाही चांगलं. सो मग ते गेले, तोपर्यंत म्हणले की चला आता आपण ब्लॉगला स्टार्ट करू आणि पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि तुम्हाला काय काय होईल पुढं ते पण बघायला भेटणार आहे. So please continue. कोण आहे?
पोलीस.
पोलीस आहे का? पोलीसला फोन लाव बर, फोन लाव पोलीसला, ये म्हणाव लवकर,
फोन लाव, फोन लाव रे, फोन लाव बघू. लाव. हॅलो, हां या म्हणावं लवकर, मोटूला घेऊन या.
गुड.
शिवा लवकर,
लवकर घेऊन या म्हणाव.
मोटूला आणि शिवा.
ठेव ठेव म्हणते.
कटिंग केली म्हणा.
कटिंग केली तुझी, कटिंग दाखव दाखव दाखव. घाटात पोचलोय आता आणि इकडं ट्रॅफिक बघा किती लागले. आता पुढं तर ना लय मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, जे ट्रक वगैरे असतात ना, लय मोठ्या गाड्या आहेत. आणि ह्या वेळेस ना रात्रीच्या टायमिंगला त्याच म्हणजे तसल्याच गाड्या असतात. किती ट्रॅफिक आहे बघा, ट्रॅफिकमुळेच आम्हाला उशीर होतो. तर आता पोचलोय पुण्यामध्ये.
इथं बघ, इथं काय आहे का बिड्डा काय आहे का?
काय खड्डा नाही, झोपला होता पाठीमागं. जेवण करायचं? भूक लागली का तुला? त्याला मी घरनं निघतानाच चारलं होतं, उपीट केला होता. तर चला आता जाऊ.
ये हा
<laughs> हॉटेल आहे चांगलं बरं, पण तिथं ना कोणच नव्हतं, म्हणजे की स्टाफ आहे बट म्हणजे कोण दिसतच नव्हतं, माणसंच नव्हती.
एक तरी कस्टमर पाहिजे की.
तर हे म्हणली कस्टमर नव्हते, मग हे म्हणले की दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊ. चालते म्हणले, आता चाललोय दुसऱ्या हॉटेलमध्ये. कोण नव्हतं म्हणून गेलोच नाही, म्हणजे की हॉटेल कसं आहे, तिथलं जेवण वगैरे कसं आहे काय माहिती. पिल्लू दुसऱ्या हॉटेलमध्ये जायचं? हा काय दुसऱ्या हॉटेलमध्ये जायचं?
त्याला आहे चार
तर फायनली आम्ही आलोय दुसऱ्या हॉटेलमध्ये. साई दरबार आहे ना, कोणतं आहे साई दरबारच काहीतरी असं नाव आहे. तर चला जाऊ आता, भूक तर लय जोराने लागलेली आहे. ह्याला किती एक्साइटमेंट होते बघा. खाणार तर काय नाही, फक्त पुढे पुढे जायचं लय घाई असते. ये तर बघा स्टार्टरमध्ये ना आम्ही मसाला पापड घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मसाला काहीतरी टाकलाय ना,
खराब लागतो.
खराट आहे.
पहिलाच घास खराट. तर दुसरं काही स्टार्टरमध्ये आम्ही घेतलं नाही, कारण जेवण जात नाही. अक्का मसूर घेतलेला आहे, ह्यांना खूप आवडतो अक्का मसूर. बघू तुला सेपरेट द्यायचा. तर बुगू पण आमच्यासोबत भाजी आणि भाकरी खातोय. आता तो खातो सगळा, मग त्याचं काही टेन्शन नसतं बाहेर गेल्यावर. पिल्लू तू खातो ना सगळं? रोटी आवडते ना? नाही राईस घ्यायचा? आता जिरा राईस घेतलेला आहे. दाल तडका जास्त स्पायसी दिसते, भाजी काही जास्त तिखट नव्हती, पण बुगूला खाण्यासारखी होती, नॉर्मल होती तिखट, त्याने खाल्ली आवडीने. तुला द्यायचं राईस? राईस देऊ? अजून आम्ही पुण्यामध्येच आहे, अजून 2.5 ते 3 तास लागतील आम्हाला पोचायला घरी. आणि झोप यायला लागली आता तर मला. तर आता मी आणि बुगू जाणार आहे पाठीमागं आणि निवांत झोपणार आहे. मला काही झोप सहन होई नाही आता. पिल्लू झोपायचं का आता आपण? हा
ए, जाऊ बरं, जाऊ जाऊ मागं, चल चला जाऊ जा पटकीन आता थांबवली गाडी तर.
चल. इथं मी पुढं झोपले का मग लगेच म्हणतात मला पण झोप येते, पाठीमागाचा झोपायला. तर आता आम्ही जातो पाठीमागं झोपायला. चल पिल्लू. सो फायनली पोचलो घरी आता. 1:30 वाजले, 1:30. कुत्र्यांचा आवाज बघा. चलो चलो.